हॅलो फ्रेंड्स, मग काय मजेत आहात ना सगळे? आज आपण नवीन प्रकारे भाजी करणार आहोत. रोज तीच तीच भाजी खाऊन बोर झाला ना तुम्ही? भेंडी अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये सगळी भेंडी घालून घ्यायची आहे आणि 2 मिनटं भाजून घ्यायची आहे. भाजून प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता तेल घातलं आहे ना, त्यात मोहरी घालायची आहेत आणि जिरे घालायचे आहेत आणि कढीपाला घालायचा आहे, लसूण घालायचा आहे. सगळं भाजून घ्यायचं चांगलं, म्हणजे खमंग लागते बरं का भाजी. एक कांदा उभा चिरून घेतला आहे, तो पण घालायचा आणि भाजून घ्यायचा. दही भेंडी मसाला भाजी करणार आहोत आपण आज. कांदा भाजूपर्यंत आपण इथं 2-3 चमचे दही घेतलं आहे, त्यामध्येच आपण मसाले घालून घेणार आहोत. दही जरा फेटून घ्यायचं, मग हळद घालायची आहे पाव चमचा, काळा तिखट आहे 2 चमचे घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घालायचं आहे, धनेचा कूट आहे 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण घातल्यामुळे काय होतं, दही भाजीमध्ये भाजताना फुटत नाही भाजीमध्ये. आता कांदा पण तोपर्यंत आपला भाजून झालेला आहे. त्यात आपलं दहीचं मिश्रण केलेलं ना ते घालून घ्यायचं आहे आणि त्याला पटपट हलवायचं आहे बरं का, नाही तर दही फुटू शकतं तेलामध्ये. आता तेल सुटूपर्यंत दही चांगलं भाजून घेतलेलं आहे. ही भाजी खूपच मस्त लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा, वेगळी आहे टेस्टला. आता तेल सुटल्यावर थोडं पाणी घालायचं, म्हणजे मसाल्याची ग्रेव्ही तयार होते चांगली. आता ही ग्रेव्ही पण उकळलेली आहे, थोडी साखर घालायची, दहीला बॅलन्स होतं. आता आपण भेंडी भाजून घेतलेली ना ती पण घालून घ्यायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची. या उन्हाळ्यात तर दही भेंडी मसाला व्हायलाच पाहिजे, टेस्टला मस्त लागते बरं का. आता सगळं उकळलेलं आहे. रोज काय भाजी करायचा प्रश्न तुम्हालाही पडतोच ना, मग अशी भाजी करून द्या नवीन प्रकारे. झालेली आहे भेंडी, मस्त शिजलेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.